तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता Mumbai - Goa हायवे कशा पद्धतीने काम चालू झालं आहे. तर आज मित्रांनो आपली श्री समर्थ कृपा गाडी लवकर वेळेवर सुटली आहे, त्याच्यामुळे आपण थोडा व्हिडिओ शूट करूया, बघूया रोडची अवस्था कशा पद्धतीने आहे. तर पाऊस पण थांबलाय मित्रांनो. बघा किती जोरदार काम चालू आहे. इकडे सर्व पावसामुळे माती रस्त्यावर आले, दगड पण रस्त्यावर आले, तर कधीही अपघात होऊ शकतो. कारण जो डोंगर खोदलेला आहे ना मित्रांनो, त्याची माती सर्व अशी लूज झालेली आहे. दगड वगैरे बघा किती दगड पडलेत खालती, कारण ते कधीही रस्त्यावरती पडू शकतात. जर आजूबाजूला जर जवळ गाडी असेल ना तर कधीही अपघात होऊ शकतो. तर असा होऊ नये. जोरदार काम चालू आहे. गणपतीपर्यंत तरी काम होईल असं वाटत नाही. तर लांजातला मित्रांनो सर्वात मोठा हा वेरळ घाट आहे. वेरळ घाटात आलो आहे आता आम्ही. असा यू टर्न आहे ना की मित्रांनो जाग्यावरती गाडी वळवावी लागते. जर समोरून मोठी गाडी येत असेल तर वरून येणाऱ्या गाडीला थांबावं लागतं अगोदर, तर ती गाडी पास होते, नाहीतर टर्न बसत नाही मित्रांनो इथे. तर हा आहे मित्रांनो वेरळ घाट, बघू शकता. आहे ना कोकणातले मित्रांनो नागमोडी वळण. मित्रांनो ड्रायव्हरचा नाद खुळा कशाला म्हणतात हे तुम्हाला कोकणात प्रवास करताना नक्की समजेल. मित्रांनो आताच आपण वेरळ घाटातून उतरतोय. बघा खालती किती डोंगर रांगा, उंच उंच डोंगर रांगा आहे. हिरवागार निसर्ग, वा, आणि हवा पण मस्त अशी खतरनाक हवा आहे. तिथे जाऊया आणि आपल्या मुंबईला जाऊया.
इकडे चांगल्या पद्धतीचं कारण मध्ये मध्ये अजून काही बनवायचे बाकी आहेत, कारण संरक्षक भिंतींना जो जाळी लावायची असते ती अजून लावली नाही. काही दिवसात ही काम पूर्ण होईल. तर जर मित्रांनो ह्या डोंगराला जर जाळी लावली नाही ना, तर ही दरड कधी केव्हाही कोसळू शकतं. अतिवृष्टी झाली ना मित्रांनो, तर ही दरड माती ही रस्त्यावर कधी केव्हाही येऊ शकतो. तर मित्रांनो चला, सर्वांचा येता जाता गावावरून मुंबईपर्यंत सर्वांचा प्रवास सुखकर हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. बाय बाय.